नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया. मी सांगतोय, पण माझी कहाणी ऐकून माझ्यावर विश्वास ठेवण्याऐवजी माझ्यासाठी प्रार्थना करा. प्रार्थना करा की जे मी अनुभवलं ते तुमच्या शत्रूच्याही वाट्याला येऊ नये. लोक म्हणतात कोकणातल्या रस्त्यांना, इथल्या वाड्यांना आणि इथल्या रात्रींना कान असतात. ते ऐकतात, पाहतात आणि कधीकधी ते बोलतात सुद्धा. पण त्यांचं बोलणं आपल्यासारखं नसतं. ते असतं एक थंडगार, न ऐकू येणारं बोलणं, मृत्यूचं बोलावणं. माझं नाव अशोक, अशोक शिर्के. राजापूरच्या एस टी स्टँडवर माझी रिक्षा उभी असते, म्हणजे असायची. पिवळ्या काळ्या रंगाची माझी लक्ष्मी, दिवसभर मीटरप्रमाणे चालणारी आणि रात्री माझ्या दोन पोरांच्या पोटाची खळगी भरणारी. मी स्वतःला एक व्यवहारी, नशिबावर कमी आणि मीटरवर जास्त विश्वास ठेवणारा माणूस समजायचो. भूत, प्रेत, मुंजा, चेडा या सगळ्या आमच्या कोकणातल्या गोष्टी चहाच्या टपरीवर टाइमपास म्हणून बोलायच्या. मी विसरून जायचो. पण त्या एका पावसाळी काळोख्या रात्रीनंतर मी काहीच विसरू शकलो नाहीये. ती रात्र, तो रस्ता आणि ती माझ्या डोक्यातून जातच नाहीत. ती रात्र म्हणजे पावसाचा प्रलय होता. सकाळपासून अशी काही झड लागली होती की जणू काही आभाळच फाटलं होतं. नदी नाले तुडुंब भरले होते. रस्त्यांवर पाणी साचल्यामुळे नेहमीची गिराईकही आज घराबाहेर पडली नव्हती. दिवसभरात जेमतेम शंभर दीडशे रुपयाची कमाई झाली होती. रात्रीचे अकरा वाजत आले होते. मी रिक्षा धुवून, देवाची पुडी बदलून घरी निघण्याच्या तयारीत होतो. चहाच्या टपरीवर बसून शेवटचा चहा पियत होतो. अशोक, आता तरी घरला जा. आज काय आता गिराईक भेटत नाही आणि पाऊस बी लय आहे, टपरीवरचा सकाराम म्हणाला. हो र, निघतोच, फक्त पाऊस थोडा कमी झाला की निघतो, मी म्हणालो. तेवढ्यात माझ्या रिक्षाजवळ त्या टिपटिपत्या पावसात मला एक आकृती उभी असलेली दिसली. ती एक बाई होती. तिने डोक्यावरून पदर घेतला होता. पाऊस असूनही ती शांतपणे उभी होती.
साहेब, रिक्षा आहे का? एक अतिशय शांत पण स्पष्ट आवाज आला. मी आणि सखाराम एकमेकांकडे पाहू लागलो. यावेळी या पावसात कोण बाई एकटी बाहेर पडली होती? मी चहाचा कप खाली ठेवला आणि रिक्षाजवळ गेलो. कुठे जायचंय ताई? मी विचारलं. शेतवाड्याच्या फाटकापर्यंत, ती पदरा आडूनच म्हणाली. माझ्या काळजात धस झालं. शेतवाडा? राजापूरपासून साधारण पंधरा किलोमीटरवर असलेला एका टेकडीवरचा तो पडका भयानवाडा. त्या वाड्याबद्दल आणि त्या रस्त्याबद्दल गावात अनेक भयकथा प्रचलित होत्या. कोणी म्हणायचं तिथे जुन्या जमीनदाराच्या कुटुंबाला जिवंत जाळलं होतं. कोणी म्हणायचं तिथे एक तरुण सून विहिरीत पडून मेली होती आणि तिचा आत्मा आजही तिथे फिरतो. दिवसा ढवळ्यासुद्धा कोणी त्या रस्त्याला जायला घाबरायचं. आणि ही बाई रात्रीच्या बारा वाजता त्या भयाण पावसात तिथे जायला निघाली होती. ताई, तो रस्ता लय खराब आहे आणि रातच्या टायमाला तिकडे कोणी जात नाही. मी नाही येणार. मी स्पष्ट नकार दिला. पैसे जास्त देईन. तिचा तो शांत सपाट आवाज. पैशांचा मोह वाईट असतो. घरात दोन लेकरं आणि बायको माझी वाट पाहत होती. दिवसाची कमाई काहीच नव्हती. दीडशे दोनशे रुपये जास्त मिळाले तर आठवड्याचा खर्च निघेल हा विचार माझ्या मनात आला. मी माझ्याच व्यवहारिकतेच्या जाळ्यात अडकलो. ठीक आहे, बसा, पण जे मीटर होईल त्याच्यावर शंभर रुपये जास्त पडतील, मी म्हणालो. चालेल, ती एवढंच म्हणाली आणि रिक्षात बसली. मी रिक्षा सुरू केली. सखाराम माझ्याकडे अशा नजरेने पाहत होता जणू मी मृत्यूच्या दाढेतच चाललो होतो. मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. काय नाही होत, अंधश्रद्धा आहे सगळी, मी मनाला समजवलं. ती माझी सर्वात मोठी चूक होती. मी रिक्षा मुख्य रस्त्याला लावली. शहराची हद्द संपेपर्यंत सगळं काही ठीक होतं. रिक्षाच्या काचेवर पावसाचे थेंब वाजत होते आणि वायपरची कर्र कर्र लयबद्ध हालचाल सुरू होती. मी आरशातून मागे पाहिलं. ती बाई तशीच शांत बसलेली होती. तिचा चेहरा पदरामुळे दिसत नव्हता, पण तिची नजर तिची नजर सरळ माझ्यावर, आरशातल्या माझ्या डोळ्यांवर खिळली होती. मला एक विचित्र अस्वस्थता जाणवू लागली. जसं आम्ही शेतवाड्याकडे जाणारा फाटा घेतला तसं रिक्षाने एक विचित्र झटका दिला. हेडलाईट एका क्षणासाठी बंद होऊन पुन्हा सुरू झाली. काय झालं? आतून आवाज आला. काय नाही, पाणी लागलेलं दिसतंय वायरीला, मी म्हणालो. पण मला माहीत होतं माझी रिक्षा नवीन होती. तिची वायरिंग मी नुकतीच बदललेली होती. तो रस्ता सुरू झाला आणि माझ्या आजूबाजूचं जगच बदलून गेलं. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उंच घनदाट झाडी होती.
पावसामुळे आणि दाट धुक्यांमुळे हेडलाईटचा प्रकाशसुद्धा काही फुटांपलीकडे जात नव्हता. रस्त्यावर गुडघाभर पाणी साचलं होतं. रिक्षा चालवणं म्हणजे एक दिव्य झालं होतं. आणि मग मला त्या गोष्टी जाणवायला लागल्या. पहिलं म्हणजे वास. रिक्षात अचानक एक विचित्र वास भरून राहिला होता. ओल्या मातीचा, कुजलेल्या पानांचा, त्याचसोबत तीव्र गोडसर चंदनाच्या उदबत्तीसारखा वास. जणू कोणीतरी नुकतंच स्नान करून ओल्या केसांनी माझ्या मागे बसलं होतं. पण या पावसात, या चिखलात हा सुगंधी वास कुठून आला? दुसरं म्हणजे तापमान. रिक्षाच्या आतली हवा अचानक थंडगार झाली होती. इतकी थंड की माझ्या हातावरचे केस उभे राहिले. मी थंडीने कुडकुडत होतो, पण बाहेर तर पाऊस होता. हवा दमट होती. मी पुन्हा आरशात पाहिलं. ती तशीच बसली होती, निश्चल. तिचे कपडे मी आता नीट पाहिलं. बाहेर इतका पाऊस असूनही तिच्या साडीच्या पदराला फक्त किंचित ओलसरपणा होता. जणू ती पावसात चालत आलीच नव्हती. माझ्या मनात धोक्याची घंटा वाजू लागली. मी रिक्षाचा वेग वाढवला. मला लवकरात लवकर तिला तिच्या पत्त्यावर सोडून तिथून निघायचं होतं. थांबा, तिचा आवाज आला. काय झालं? रिक्षा हळू चालवा, मला भीती वाटते. तिचं हे वाक्य ऐकून मला हसू आलं. भीती? या भयाण रस्त्यावर, या भयाण रात्री तिला भीती वाटत होती. की ती माझी भीती वाढवत होती. मी काहीच बोललो नाही. पण आता माझ्या कानात एक विचित्र आवाज येऊ लागला. पावसाच्या आणि इंजिनच्या आवाजाला भेदून येणारा एक मंद, स्पष्ट आवाज. जणू कोणीतरी माझ्या मागच्या सीटवर बसून हळू आवाजात काहीतरी गुणगुणत होतं. एखादं जुनं विसरलेलं अंगाई गीत. मी कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न केला तर तो आवाज थांबला. मी दुर्लक्ष केलं की तो पुन्हा सुरू झाला. आता माझी खात्री पटली होती. काहीतरी गडबड आहे. ही बाई सामान्य नाही. मी देवाचं नाव घेऊ लागलो. माझ्या रिक्षाच्या डॅशबोर्डवर हनुमानाचा एक छोटा फोटो होता. मी नकळतच त्याला स्पर्श केला आणि त्या क्षणी रिक्षाच्या मागच्या बाजूला एक जोरदार धक्का बसला. जणू कोणीतरी बाहेरून जोरात लात मारली होती. मी रिक्षा कशीबशी सावरली. कोण होतं रे? कोण होतं ते? मी घाबरून ओरडलो. कोण? कोणीच नाही. तिचा तोच सपाट आवाज.
मी आरशात पाहिलं आणि माझ्या शरीरातलं रक्त गोठलं. एका क्षणासाठी, फक्त एका क्षणासाठी मला त्या बाईच्या जागी एक वेगळाच चेहरा दिसला. एक म्हातारी सुरकुतलेली बाई. तिचे डोळे खोल गेले होते आणि त्यातून एक विचित्र निळी आग जळत होती. तिने माझ्याकडे पाहून एक भयाण, दात नसलेलं स्मित केलं. मी डोळे मिटून जोरात उघडले. समोर तीच पदर घेतलेली बाई शांतपणे बसली होती. तो भास होता का, की माझ्या थकलेल्या डोळ्यांनी आणि घाबरलेल्या मनाने रचलेला खेळ होता? मला काहीच कळत नव्हतं. आता माझ्या मनात फक्त एकच विचार होता, पळ. पण कुठे? या रस्त्यावर मी एकटाच होतो. माझ्यासोबत होती ती एक अज्ञात भयावह उपस्थिती. मी मीटरकडे पाहिलं. मीटर बंद पडला होता. काटा शून्याच्या वर अडकला होता. कधीपासून मला माहीत नाही. आलं, थांबवा, तिचा आवाज आला. मी पाहिलं, धुक्यातून आणि पावसातल्या अंधारातून मला शेतवाड्याच्या त्या प्रचंड गंजलेल्या फाटकाची आकृती दिसू लागली. फाटक तुटलेलं होतं, वेलींनी पूर्णपणे झाकलेलं होतं. त्या फाटकाच्या दाट झाडीत तो पडकावाडा एखाद्या राक्षसासारखा उभा होता. मी फाटकापासून थोडं दूरच रिक्षा थांबवली. इथेच? मी विचारलं. हो, असं उत्तर आलं. ठीक आहे, मीटर तर बंद पडलाय. तुम्ही दोनशे रुपये द्या आणि उतरा. मी शक्य तितका शांत राहण्याचा प्रयत्न करत होतो. तरीही काहीच बोलली नाही. ती हळूच रिक्षातून उतरली. ती फाटकाच्या दिशेने चालू लागली. अहो ताई, पैसे! मी ओरडलो. ती थांबली. ती माझ्याकडे वळली आणि त्या क्षणी वाड्याच्या मागून आकाशात वीज कडाडली आणि त्या एका क्षणाच्या प्रकाशात मी तिचा चेहरा पाहिला. तो चेहरा, देवा, तो कोणत्याही जिवंत माणसाचा चेहरा नव्हता. तिची त्वचा पांढरी फटक, पाण्याने फुगल्यासारखी होती. तिचे डोळे म्हणजे दोन काळे खोल खड्डे होते. तिचे केस पाण्याने ओले चिंब शेवाळ लागल्यासारखे तिच्या चेहऱ्यावर पसरले होते आणि तिचे ओठ, तिचे ओठ काळे निळे पडले होते आणि ते एका विचित्र क्रूर हास्यात विलग झाले होते. भाडं? तिचा आवाज आता तो शांत सुसंस्कृत आवाज नव्हता. तो एक घरघर असलेला, पाण्यातून बुडबुडे आल्यासारखा अमानवीय आवाज होता. भाडं तर तूच आहेस.
माझ्या घशातून किंकाळी बाहेर पडायच्या आतच मी माझ्या माझ्या घशातून किंकाळी बाहेर पडायच्या आतच ती माझ्या दिशेने धावत आली. नाही, ती धावत नव्हती. ती जमिनीवरून काही इंच वर तरंगत असल्यासारखी अनैसर्गिक वेगाने माझ्याकडे येत होती. मी भीतीने डोळे घट्ट मिटून घेतले. मी माझ्या आयुष्यातला शेवटचा क्षण जगत होतो. तिने रिक्षाच्या दारावर जोरात हात आपटला. तो हात नव्हता, तो एक लांब काळ्या सडलेल्या बोटांचा पंजा होता. त्या स्पर्शाने रिक्षाची पत्र्याची बॉडी आत चेपली गेली. प्रत्येक पावसाळ्यात या रस्त्यावरून एकटं जाणाऱ्याची मी वाट पाहते. मला एकटं राहायला आवडत नाही. चल, आत वाड्यात खूप जागा आहे, आपण दोघेच राहू. ती त्या घराघरीत ती त्या घरघरत्या आवाजात किंचाळली. तिचा तो थंडगार सडलेला हात माझ्या खांद्याच्या दिशेने येऊ लागला. मी मरणार होतो निश्चितच. आणि त्याच हताश शेवटच्या क्षणी माझ्या मेंदूने काम केलं. माझा हात आपोआप डॅशबोर्डवरच्या त्या छोट्याशा हनुमानाच्या फोटोकडे गेला. तो फोटो मी माझ्या हाताच्या मुठीत घट्ट पकडला. जय हनुमान. माझ्या तोंडातून शब्द कसेबसे बाहेर पडले मला माहीतही नाही. आणि एक चमत्कार झाला. जसा माझा हात त्या फोटोला लागला तसा माझ्या संपूर्ण शरीरातून एक विजेचा लोळ गेल्यासारखं झालं. माझ्या मुठीतला तो फोटो एखाद्या दिव्यासारखा तेजस्वी केशरी प्रकाशाने उजळला. माझ्या रिक्षाच्या बाहेर उभ्या असलेल्या त्या अमानवीय आकृतीचे एक कानठळ्या बसवणारी वेदनेने भरलेली किंचाळी फोडली. जणू तिच्या अंगावर कोणीतरी उकळतं तेल ओतलं होतं. तिने आपले ते सडके हात मागे घेतले. तिच्या डोळ्यांतून आणि तोंडातून काळा धूर बाहेर येऊ लागला. नाही, ती ओरडली, तू जाऊ शकत नाहीस. तिच्या त्या किंकाळीने मला पळण्यासाठी एक संधी दिली. मी रिक्षाचा सेल्फ मारला. घर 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 इंजिन सुरू होत नव्हतं. ती पुन्हा माझ्या दिशेने येऊ लागली. मी जवळजवळ रडत होतो. मी चावी फिरवत होतो, पण काहीच होत नव्हतं. रिक्षा मेली होती. हनुमान चालिसा, हनुमान चालिसा. माझे ओठ आपोआप पुटपुटू लागले. मी डोळे मिटून पूर्ण हनुमान चालिसा म्हणू लागलो आणि मग जणू माझ्या प्रार्थनेला उत्तर मिळालं. एका शेवटच्या हताश प्रयत्नात मी सेल्फ मारला आणि एका मोठ्या घरघराटासह माझी रिक्षा सुरू झाली. मी मागे वळूनही पाहिलं नाही. मी एक्सेलरेटर पूर्णपणे फिरवला. रिक्षा चिखलातून पाण्यातून वाट काढत सुसाट वेगाने धावू लागली. माझ्या मागे त्या चेडाची, त्या पिशाच्याची क्रोधाने आणि निराशेने भरलेली किंकाळी मला ऐकू येत होती. ती किंकाळी हळूहळू मागे पडत गेली. मी कसा आणि कधी मुख्य रस्त्याला लागलो मला आठवतही नाही.
मी फक्त रिक्षा चालवत होतो, वेड्यासारखा. माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. माझं शरीर थरथर कापत होतं. मी थेट माझ्या घरासमोर येऊन थांबलो. मी रिक्षातून उतरलो आणि जमिनीवर कोसळलो. त्या रात्रीनंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. मी अनेक दिवस तापाने फणफणत होतो, झोपेत बडबडत होतो, किंचाळत होतो. लोकांनी मला डॉक्टरांना दाखवलं, देवऋषींना दाखवलं, पण माझ्या आत बसलेली भीती काही गेली नाही. त्या रात्रीचे काही पुरावे आजही माझ्यासोबत आहेत. माझ्या रिक्षाच्या दारावर जिथे तिने हात मारला होता तिथे आजही पाच काळ्या बोटांचे ठसे आहेत. ते ठसे कोणत्याही रंगाने किंवा पॉलिशने जात नाहीत, जणू ते पत्र्यात कोरले गेले आहेत. माझ्या रिक्षाचा मीटर जो त्या रात्री शून्यावर अडकला होता तो पुन्हा कधीच सुरू झाला नाही. आणि सर्वात भयान गोष्ट, माझ्या उजव्या खांद्यावर जिथे तिचा हात पोहोचणार होता तिथे एक थंडगार डाग आहे. कधीकधी विशेषतः पावसाळी रात्री तो भाग इतका थंड पडतो की जणू बर्फाचा तुकडा ठेवलाय आणि त्या भागातून तोच चंदनाचा आणि कुजलेल्या पाण्यांचा वास येतो. मी ती रिक्षा विकून टाकली. मी आता रात्री घराबाहेर पडत नाही. मी पावसात बाहेर पडूही शकत नाही. मी वाचलो, पण त्या रात्रीचा एक तुकडा माझ्यासोबत कायमचा राहिलाय. कधीकधी मला आजही रात्री जाग येते आणि माझ्या कानात तोच सपाट शांत आवाज ऐकू येतो, रिक्षा शेतवाड्याच्या फाटकापर्यंत येणार का? आणि मग मला कळतं, ती आजही तिथे आहे, त्या रस्त्यावर, त्या पावसात, त्या अंधारात वाट पाहते एका नवीन एकट्या प्रवाशाची, एका नवीन भाड्याची. म्हणून जर तुम्ही कधी राजापूरला आलात आणि पावसाळी रात्री तुम्हाला एखादी एकटी बाई रस्त्याच्या कडेला दिसली तर गाडी थांबवण्याची चूक करू नका. कारण प्रत्येक प्रवासी माणूस नसतो आणि प्रत्येक खेप तुम्हाला तुमच्या घरीच पोचवेल याची खात्री नसते. काही खेपा थेट नरकात जातात.